थांबा, एक मिनिट थांबा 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 थांबा.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. तरुणाचं हृदय बंद पडलं तरी त्यानं 7 जणांना जीवनदान दिलं. बीड येथील एका दुचाकीस्वार तरुणाचा अपघात झाला. यात हा तरुण ब्रेनडेड झाल्यानं तरुणाच्या शेतकरी कुटुंबानं दुःखातून सावरत अवयवदानाचा निर्णय घेतला. यातून तब्बल 7 जणांना नवीन जीवन मिळणार आहे. Chhatrapati Sambhaji Nagar शहरातून बुधवारी या तरुणाचे अवयव विविध शहरात पाठविण्यात आले. मूळ बीड जिल्ह्यातील वांगी येथील रहिवासी गोकुळदास बाबुराव कोटुळे वय 37 हा तरुण सोमवारी दुचाकी अपघातात गंभीर जखमी झाला. त्याला Chhatrapati Sambhaji Nagar शहरातील गॅलेक्सी सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तरुण ब्रेनडेड झाल्यानं डॉक्टरांनी संबंधित नातेवाईकांना याची कल्पना बुधवारी दिली. रुग्णाच्या नातेवाईकांनी अवयवदान करण्याचा निर्णय घेतला.
सोमवारी संध्याकाळी 4 ते 4:30च्या टायमाला गोकुळदास बाबुराव कुटुळे यांचा अपघाती ब्रेन डेड मृत्यू झाला. आम्ही प्रथमोपचार बीडमधील साई हॉस्पिटल येथे केल्यानंतर तिथून आम्ही गॅलेक्सी हॉस्पिटल संभाजीनगर येथे ट्रान्सफर केलं. इथं आल्यानंतर डॉक्टर चावरे सरांच्या नियंत्रणामध्ये त्यांनी ब्रेन डेड घोषित केल्यानंतर त्यांनी आम्हाला एक अवयवदानाचं महत्त्व पटवून दिलं. त्याच्यानंतर आम्ही ते अवयव घरच्यासोबत त्यांचे वडील बाबुराव कुटुळे, बंधू दत्ता बाबुराव कुटुळे, त्यांची मिसेस कोमल कुटुळे यांच्या सर्वांच्या सहमतीने, त्यांचे मामा बळीराम थापडे, विक्रम बजगुडे, आम्ही नवले साहेब, आम्ही सर्वांनी बसून हा निर्णय घेतला की आपलं पेशंट तर गेलं आहे, परंतु आपल्या एका पेशंटमुळं जर 5 ते 7 लोकांच्या रुग्णांना जर जीवदान मिळत असेल तर चांगलं काम करायला काही हरकत नाही. अशा हिशोबाने आम्ही डॉक्टर चावरे सरांच्या नेतृत्वाखाली अवयवदान करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना सहकार्य करणारे आपले doctor Munde sir, doctor Khande sir या सर्वांच्या सहकार्याने आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही हा निर्णय घेतला. आणि आमचा माणूस जरी आज गेला असला तरी अवयवरूपी दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये शरीरामध्ये जिवंत आहे, ह्याचं एक त्याच्या मुलाबाळांना घरच्यांना पुण्य लाभन, ह्या हिशोबाने आम्ही हा निर्णय घेतला.
यानंतर बुधवारी अवयवदानाची प्रक्रिया पार पडली. अवयवदानाच्या प्रक्रियेनंतर यातील एक किडनी गॅलेक्सी रुग्णालयात प्रत्यारोपित करण्यात आली. तर हे अवयवदान शहरातील 41वे तर वर्षातील दुसरे अवयवदान ठरले. विशेष म्हणजे यातून 7 जणांना जीवन मिळणार आहे. यात महत्त्वाचे म्हणजे शहरातून फुफ्फुसदान पहिल्यांदाच झाले असल्याचं Sayyad Farhan Hashmi, chief transplant coordinator यांनी सांगितलं. गोकुळदासचे हृदय आणि यकृत मुंबई येथील 2 विविध रुग्णालयांना, फुफ्फुस अहमदाबाद येथील रुग्णालयाला एअर ॲम्ब्युलन्सने पाठविण्यात आलं. यासह एक किडनी गॅलेक्सी रुग्णालयात तर दुसरी किडनी आणि नेत्र शहरातील एका खासगी रुग्णालयात प्रत्यारोपणासाठी पाठविण्यात आले आहेत.
गॅलेक्सी रुग्णालयात गोकुळदासचे अवयव इतर रुग्णांवर प्रत्यारोपित करण्यासाठी तब्बल 6 तास प्रक्रिया चालली. यानंतर रुग्णालयापासून विमानतळापर्यंत आणि शहरातील एका खासगी रुग्णालयापर्यंत कॉरिडॉर करून सर्व अवयव संबंधित शहरात पाठविण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.
बीड जिल्ह्यातल्या एका छोट्याशा वांगी गावातून एका शेतकरी कुटुंबातून येऊनसुद्धा कोटुळे कुटुंबांनी अवयवदानासारखा मोठा निर्णय फार थोड्या वेळामध्ये घेतला आणि त्यांनी एक सगळ्या समाजासमोर आदर्श निर्माण केलेला आहे की त्या व्यक्तीचं वय, शिक्षण किंवा समाजातलं पद यापेक्षा त्यांची समज आणि समाजाच्या प्रती असलेली त्यांची जागरूकता याच्यावरतीच सगळ्या समाजाचा भार टिकून आहे. आज या कोटुळे कुटुंबाचा आदर्श घेऊन निश्चित सर्वच समाजाने ह्या प्रसंगी अवयवदानाची शपथ घेऊन त्याला रेग्युलरली फॉलो करणं फायद्याचं ठरेल.
थांबा, एक मिनिट थांबा, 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 थांबा.
कोटुळे यांचे अवयव मुंबई, अहमदाबाद आणि शहरातील रुग्णालयात नेण्यासाठी पोलीस दलानं ग्रीन कॉरिडॉर उभारले होते. अवयव वेळेत व सुखरूप पोहोचवून 7 लोकांना जीवनदान मिळावे यासाठी डॉक्टरांसह पोलीसही रस्त्यावर उतरले होते. गॅलेक्सी हॉस्पिटल ते विमानतळ आणि गॅलेक्सी ते MGM असा पोलिसांनी बंदोबस्त लावला होता. बंदोबस्तात एक पोलीस उपायुक्त, एक सहाय्यक आयुक्त, 6 निरीक्षक, 15 पोलीस उपनिरीक्षक व 120 कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. ग्रीन कॉरिडॉर शक्यतो मध्यरात्री किंवा पहाटेच्या सुमारास घेतला जातो. मात्र बुधवारी सायंकाळी हा ग्रीन कॉरिडॉर वाहतुकीच्या वर्दळीच्या वेळी घ्यावा लागला. विना अडथळा हे अवयव पोहोचविण्यात पोलिसांना यश आल्यानं वाहतूक शाखेचे ACP Dhananjay Patil यांनी सांगितलं.